काय बापा, हे हप्त्याभरापासून निरा पावसाळ्यासारखं वातावरण होऊन गेलं. हा, ढंगाचे पापड नाही वाढून राहिले आणि कुरवड्या नाही वाढून राहिले. हा, न अजून त्या शेवड्याच्या शेवड्या बनवायच्या राहिल्या. हा, काय होय तर निरा पावसाळ्यात पाणी नाही येत. हा, पावसाळ्यात तळण देते 15-15, 20-20 दिवस. जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा पाणी नाही येत. तिकडे माल पूर्ण सोकाटून जाते तेव्हा पाणी नाही येत. हा, ना आता पाण्याची गरज नाही आहे तर आता पाणी येते. काय होय बाबा हे वातावरण निसर्गाचं काही समजत नाही ना काही नाही. हा, कधी काही नाही उन्हाळ्यात पावसाळ्यात, पावसाळ्यात उन्हाळा चालू होऊन जाते. हा, काय होय तर राहिले इकडे उन्हाळ्याचे कामधंदे. हा, वाळवणं फाळवणं आणि निरा ते पाण्याचं वातावरण चालू आहे. 4 दिवसापासून तो गहू काढला. हा, वाळवाले निरा सोंडे न मोंडे झाले आहे त्याच्यात. हा, मस्त म्हटलं वाढवतो आता 4 दिवस चांगल्या एक दोन कडक उन्हा देतो आणि मग मस्त होऊन जाते. हा, तर हे होऊन जाते. तर आभाळाचं वातावरण चालू आहे 3-4 दिवसापासून. हा, गहूचा गहू वाढून नाही राहिला. ऊन तपली तर टाका लागते आणि ऊन गेली का हे पाण्याचं वातावरण झालं तर काढून घ्या.
मामीजी, काल तर म्हणते माझ्या आईच्या गावले लय पाणी झालं म्हणते. हा, चांगलं पेंडकोणी पाणी आहे तिकडे चांगला. पहिले तर अर्धा एक घंटा तर चांगला हवा गराडनं किती ना काय सुटलं म्हणते. चांगला वादळ वारा आणि बापा बापा काय पाणी होय का काय होय ते. हा, कोणाचे घर कोणाचे ते टिना फिना उडत गेले. हा, भल्ले टिना फिना उडल्या म्हणते. काय काय हवा गराड सुटली ना काय पाणी होय ते. चांगलं हवा गराडचं पाणी आलं म्हणते काल मामीजी माझ्या आईच्या गावले तर. हा, लय पाणी झालं तिकडे तर, चांगलं पेंडकोणी पाणी आलं म्हणते ना. आणि आपल्या इकडे तर ठेम नाही, फक्त वातावरण होतं आपल्या इकडे. हा, आपल्या इकडे पाणी नाही आहे आणि तिकडे तर चांगलंच पाणी आलं. काल आलता फोन आईचा, तर आई सांगे म्हणे लय पाणी आलं म्हणे काल तर, तुमच्या इकडे नाही आहे काय? म्हटलं नाही बा, आमच्या इकडे तर नाही आलं म्हटलं पाणी, तिकडे लय आलं म्हणे पाणी.
हा हो, म्हणून तर कसं आहे जिकडे तिकडे आता हे असं वातावरण झालं पावसाचं. हा, आणि तसं इथं सांगितलंच आहे, ह्या 15-20 तारखेपर्यंत पाणी सांगितलंच आहे. जिकडे तिकडे आता अवकाळी पाण्याचं सांगितलंच आहे, पाणी चालूच आहे म्हणते आता. हा, कुठं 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 चालूच आता. जिकडे वातावरण झालं, जिकडे ढगं गेले तिकडे पाणी येते. हो छाया, त्या आईच्या वावरातला आंबा गिंबा तर पडला असं नव्हता बाबाच्या वावरातला. हा, त्या वावरात आंब्याचं झाड आहे ते मोठं, त्या चांगला लटपट आला होता म्हणे आंबा. आता आंबे गिंबे तर भले पडले असेल काल तर. हा, त्या अशा वातावरणात हवा गिवा जास्त सुटली म्हणजे आंबे गिंबे तर पूर्ण आंबा खाली पडून जाते. हा, तर लय लय झडला असेल ना मग आंबा कालच्या हव्यात, मग एवढा वादरवाडा सुटला तर.
हो ना मामीजी, काल एवढ्या वादळ वाऱ्यामध्ये लय हवा धुंदाळ होतं तर पूर्ण आंबा म्हणजे लय आंबे पडले म्हणते 2-3 थैले. हा, तर काल माया भाऊ ना माया बाबा त्यानं यचवाच करून आणले घरी. तर जे चांगले चांगले आहे ते म्हणे लोणचं बनवतो म्हणे, आणि बाकी मग असे काही ते फुटपाट होते आंबे तर त्याच्या उसल्या बनवून वाळू टाकतो म्हणे. हा, आणून देईन म्हणे मग उसल्या गिसल्या बनल्यावर. आणि लोणच्यासाठी काही चांगले चांगले आहे ते याच्यातले काही देत नाही म्हणते. मग मस्त थोडेसे चांगले झाडावरचे चांगले तोडून ते आणून म्हणते मग लोणच्यासाठी. कसा आहे एखादा खराब झाला तर मग पूर्ण लोणचं लोणचं खराब होऊन जाते, म्हणून तो उसल्या बनवून टाकून देतो म्हणते पूर्ण याच्या.
हो, तसंही मागच्या वर्षी आपण ना जास्त वावरातले आंबे वाटते त्या बाबांना आणून दिले होते. हा, तर किती मस्त लोणचं बनलं होतं त्याचं आणि लई दिवस टिकलं ते लोणचं. हा, लई दिवस टिकलं होतं. तर सांगतो त्या भावाले आणजो म्हणा मस्त चांगला एखादा थैला कच्चेवाले आणि पिकल्यावाले घेऊन येजो म्हणा मस्त. हा, मस्त आंबा आहे त्या वावरातला. आणि ते काय कपडे धुवून राहिली का हो बाई तू? हा, अजून तर बाकीचे कपडे निघालच. हा, आपल्या इथं आंघोळा व्हायच्याच आहे अजून, कपडे तर निघायचेच आहे. एक काय ना धुवून घेते, काय ते थोडे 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 कपडे धुत राहतं. हा, आता थोडेसे ना मग अजून थोड्या वेळानं कपडे धुतं, एक काय ना धुणं होते मस्त, काय आहे तर थोडे थोडे धुतल्यापेक्षा.
नाही, कालचे कपडे होय मामीजी हे, काल कपडेच नाही धुतले. काल मला बरं नाही वाटत होतं तर कपडेच नाही धुतले मी. हा, मस्त मग दुपारी गोळ्या वगैरे औषध पाणी घेऊन झोपून गेले. नाही तर काल धुवून घेतले असते मी कपडे, पण ते काल बरं काही वाटलं नाही, त्याच्यानं मी कपडे धुतले नाही, तसेच ठेवले ते कपडे. आणि म्हटलं आता धुवून घेतो कपडे.
हा काय हो बाई, कालचे कपडे होय काय? बरं, काही नाही होत, कर आराम आराम करत जाय. हा, काही जरुरी नाही आहे का कामं पहिले केलेच पाहिजे म्हणून. पहिले आपल्या तब्येतीवर लक्ष द्यायचं आणि मग कामं करत राहायचे. हा, नाही तर निरा ते कामं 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 कामच करत नाही राहायचं. हा, तब्येत पाहायची पहिले. एक तर तू आता दो जीवाची आहे. हा, लक्ष देत जाय थोडीशी तब्येतीवर ना, दुपारी आरामही करत जाय. निरा कामं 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 नको करत राहत जाऊ.
हा मामीजी, आता कधी बरं गिरं नाही वाटलं तर मग आराम करून घेतो मी, नाही तर मग कामं तर तसे माझ्या टायमा टायमावरच होते म्हणा, फक्त कधी कधी ते होऊन जाते लेट.
काही हरकत नाही हो बाई, काही हरकत नाही. पहिले आराम करत जाय, आपल्या तब्येतीवर लक्ष द्यायचं पहिले. हा, आणि मग मग कामं करत राहायचं, काही एवढा कामाचं लोड नाही घ्यायचं. आणि काय झालं होते? हा, ह्या हप्त्यात तुला सोनोग्राफीला बोलावलं होतं ना? हा, ह्या हप्त्यात बोलावलं होतं तुले 5व्या महिन्याच्या सोनोग्राफीसाठी, तर गेलेच तर नाही तुम्ही दोघं जण? हा, हप्त्याभरापासून तोही कंटिन्यू कामाला चालला. हा, मला तर एकही दिवस तो घरी दिसलाच नाही. गेलेच नाही वाटते तुम्ही. काहून जा नाही का सोनोग्राफी करायला? हा, सांगितलं डॉक्टरनं तर चालला जात जाणं टायमावर. नीरा तब्येतीवर लक्ष नाही देत, उद्या जाऊन उद्या जाऊ करत राहता नीरा. हा, तब्येत पाण्यावर लक्ष राहतच नाही तुमचं. काहून जायचं नाही का तुम्हाला सोनोग्राफी करायला? काय कसं आहे काय नाही सगळं माहीत होते. हा, चेकअप होऊन जाते सगळं, बाळ कसं आहे काय नाही तर. हा, तब्येत गिब्येत सगळी लक्षात येऊन जाते. अशा अलगर्जीपणा करताना मग म्हणता काय झालं काय झालं असे होता मग तुम्ही टायमावर. हा, म्हणून पहिल्यापासूनच लक्ष ठेवत जाणार मग तब्येतीवर. सांगते डॉक्टर तर ऐकत नाही.
मामी, आता काल जाणारच होतो आम्ही सोनोग्राफीले, पण आता काल मंगळवार होता, बाजारी होता पुसल्याचा, पण यायले पैसेच नाही भेटले यायच्या कामाचे. हा, आता ठेकेदार म्हणे का आता मंगळवारी देतो म्हणे बा पैसे. मंगळवारी यायला म्हटलं का बा सकाळी पैसे घेऊन घेतो म्हणे, आपण चाललो जाऊ म्हणे 12-1 वाजता. 12-1 वाजता गेलो असतो, दिवसभर आपला बाजार दवाखाना येईन ते बाजार फाजार येऊन गेला असता म्हणे. पण काल पैसेच नाही भेटले. ठेकेदार म्हणे म्हणते का बा समोरून पैसे यायचेच आहे, त्याच्यानं त्यानं पैसेच नाही दिले. आता त्याच्या पैशाची वाट पाहणं चालू आहे. आता आज म्हणे आता आता ठेकेदार आता 2-3 दिवस थांबा म्हणते. आता सोनोग्राफीला गेलं म्हणजे मामीजी आता 2-2.5 हजार रुपयाचा खर्च आहे. हा, आता 5व्या महिन्याच्या सोनोग्राफीचे 1500 रुपये घेते, डॉक्टरची फीस समजा 300 रुपये तोच घेते. हा, आणि किती झाले? 1500 300 1800, आणि बाकी 400-500चं औषध गोळ्या लिहून देते. हा, आणि अजून हिमोग्लोबिन ब्लड टेस्ट करायला लावा तर त्याच्यात अजून 400-500 चालले जाते मामीजी. मग 2,500-3,000 रुपये जवळ पाहिजेच. त्याच्यानं मग थांबून गेलो आम्ही सध्या. आता आज पाहतो म्हणे, आता इकडून तिकडून घेतो म्हणे सध्याचे कोणाहीपासून पैसे 3,000 रुपये, मग तेच कामाचे भेटले का देणं होते म्हणे ज्याचे घेतले त्याले. तर आज पाहतो म्हणे ते संध्याकाळपर्यंत काही ना काही करतो म्हणे जुगाड.
नाही मा बाई, तब्येत पाण्यावर अजिबात दुर्लक्ष नका करत जा. काय तर टायमावर चालले जात जा. हा, आणि टायमावर दवाखान्यातून येऊन जात जा. नाही तर तुम्ही राहता तब्येतीवर लक्ष नाही देत ना काही नाही. हा, आणि मग फालतू हे होते. त्याच्यापेक्षा काय तर तब्येतीवर पहिले लक्ष देत जा आणि मग पाहत जा बाहेरचं. हा, निरा पैसा पैसा करत राहता. मला कोणी सांगितले, माझ्याजवळ तर होते 2,000 रुपये. हा, आता मागच्याच महिन्यात भेटले होते मला ते, आता ते श्रावण बाळ योजनेचे तर काढले होते माझ्या अकाउंटमधून 2,000 रुपये होते, तर ते जवळच आहे. तर मला कोणी नाही सांगितले पैसे पाहिजे म्हणून. हा, म्या देऊन दिले असते, ते चालले गेले असते, तुम्ही ना होऊन गेली असती कालच्या काल सोनोग्राफी. हा, प्रत्येक वेळेस असेच करता, पैसा आदला लागला तर सांगतच नाही का बा एवढे पाहिजे तेवढे पाहिजे. निरा इकडे तिकडे इकडे तिकडे दडपडत राहता. सांगून द्यायचं पैसा आदला लागला म्हणजे.
नाही, तशी गोष्ट नाही आहे मामीजी, पैसा आदला लागला तर म्हणतोच आम्ही, पण आता कसं आहे, आता ते म्हणे होऊन जाते म्हणे ऍडजस्ट, भेटून जाते म्हणे मंगळवारी. आता त्याच्याच कामाचे होते ना, तर मंगळवारी भेटतेच ना त्याले. हा, आता त्याचा 3,500-4,000 रुपये हप्ता पडते त्याले. हा, आता मजुरी त्याची जास्त आहे, तर फक्त मजुरावर लक्ष ठेवायचंच काम आहे, तर मजुरी जास्त देते त्याले, तर 3,500-4,000 रुपये त्याला भेटणार होते. हा, पण ते याच्यानं कसं आहे, भेटले नाही, ते ठेकेदाराचं काही काम अटकलं म्हणे तर. हा, तर पाहू आता काय होते, तर आज म्हणतेच ते, बाकी राहिले तर मग लागन तर मग सांगतेच मामीजी मग तुम्हाला. हा, लागले तर मग म्हणतोच मग आम्ही.
नाही, कसं आहे बाई छाया, पैसा आदला येतो. हा, आज आहे उद्या नाही आहे. हा, आणि असे कसा पैशाच्या ना आपले कामं थांबवणं पुरत नाही. हा, होते ना माझ्याजवळ, असं थोडी आहे का नाही आहे बा म्हणून. हा, नाही झाले इकडून तिकडून ॲडजस्ट तर मला सांगायचं. हा, मी इकडून तिकडून कुठून ॲडजस्ट करून देतो. हा, होऊन जाते मग, आला आपल्याजवळ तर देणं होते समोरच्याले, असं राहते ते. म्हणून म्हणतो कधी असं लागलं तर हे याच्या आहे ना फालतू पैशाच्या आहे ना दवाखाने नाही पाडायचे बेटा. टायमा टायमावर दवाखान्यात चाललं जायचं आणि आपलं काम करून घ्यायचं पहिले. हा, दवाखान्यात अलगर्जीपणा अजिबात करायची नाही. हा, नाही तर मग माहीत आहे ना मग काय होते, टायमावर औषध पाणी, टायमावर गोळ्या फोळ्या भेटत नाही ना. हा, आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा टायमावर भेटणं जरुरी राहते. मग टायमावर भेटल्या पाहिजे ना हे सगळं.
ठीक आहे ना मामीजी, उद्या चाललोच जातो आम्ही. हा, आता यायचं काय माहीत आज होऊन जाते अरे त्याच्याजवळ हे झाले का मग काही तुमच्या जवळचे घेऊन आम्ही उद्या चाललो जातो मग.
हा हो बाई, चालली जाजो. माझ्याजवळ आहे 2000 रुपये, ते घेऊन घेजो. हा, आणि चालली जाजो. हा, फालतू दवाखाने फवाखाने काही लेट नाही करत. हा, टायमा टायमावर चाललं जावं लागते दवाखान्यात. दवाखान्याचे विषय तर माहीत राहते कसे राहते तुला, तर चालली जाजो बाई.
ठीक आहे ना मामीजी, चाललो जाईन आम्ही उद्या, चाललोच जातो आम्ही, सकाळी चाललो जातो दवाखान्यात.
आणि हो बाई, ते आपल्या काय म्हणते त्या कुरड्या पापडाचा चिक्का ठेवला होता, तर झाला काय तो? हा, झाला असेल तर म्हणतो आपण कुरड्या पापडा काय तर टाकून घेतले असते ना. हा, टाकून घेऊ कुरड्या पापड. हा, चिक्का जमला असेल ना आता तो, तर आज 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 जमन घ्या आता. हा, आता उद्या तर तू दवाखान्यात चालली म्हणतो, उद्या काही जमत नाही, तर पाहू मग आज जमलं तर आज, नाही तर मग परवा करून घेऊ.
आजच टाकून घेऊ ना मामी कुरवड्या. हा, परवापर्यंत ठेवल्यापेक्षा कसा चिक्का होय तो खराब गिराब झाला तर मग अजून हे होऊन जाईल. हा, तर आजच आपण दुपारून टाकून घेऊ. आता हे थोडेसे कामं वामं हे करून घेतो. हा, आणि तोपर्यंत मग आपल्या गहू आयला का गहू आपण भरभर करून ठेवून देऊ. हा, आणि टाकून घेऊ मग दुपारून. हाय आपल्याजवळ दुपार काय 1-2 घंट्यात तर टाकणं होते दोघी मिळून.
ठीक आहे ना तर बाई, तसं करू. आज आपण आता दुपारून टाकून देऊ. हा, किती काय ते घंटा 2 घंट्याची तर कुरड्या पापडा आहे, बात होते दोघे मिळून. हा, आणि हे पहिले आपण काय ते गहू पाहू भरभर करून ठेवून देऊ. हा, हे गहू भरभर करून ठेवले तर टाकून देऊ, मग काही जास्त टाईम नाही लागत. हा, मग काय ते चिक्का पिक्काही खराब नाही होत ना काही नाही. खराब खराब झाल्यापेक्षा खराब व्हायच्या पहिले टाकून द्यायचे.
ठीक आहे मग मामीजी, मी तोपर्यंत करून घेतोय कामं. हा, कपडे वपडे काय होते, कालचे कपडे होय, कालपासूनचे कपडे आहे, धुईधाय करून ठेवून देतो. हा, धुईधाय करून ठेवले का मोकळे होऊन जाते. हा, मग आपण फ्री होऊन जातो, मग करून घेऊ आपण दुपारून कामं. हा, थोडेसे अजून बाकी काय आहे ते कपडे वपडे आपण आपले अंग पाय धुवून झाले तर मग जे बाकीचे कपडे राहते ते अजून आपण धुईधाय करून ठेवून देऊ. मग भांडे वांडे थोडेसे ते घासून घेतो, काही जास्त टाईम नाही लागत मामीजी.
बरं बरं, ठीक आहे ना छाया, करतो या मतानं कसं करतो तर. सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू मग उद्या नवीन भागात.